रामकृष्णारी. साधारणतः एक वर्षापूर्वी चैतन्य महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कदम माऊली यांचं कीर्तन ओतूरला होत असताना त्यांच्या मनामध्ये संकल्पना आली की तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा हा 375वा ओतूरच्या या गुरुग्रही म्हणजे तुकाराम महाराजांच्या गुरुग्रही मोठ्या उत्साहामध्ये सांगता समारंभ व्हावा ही माऊलींची इच्छा एक वर्षापासून होती. आणि त्यानिमित्ताने आवाहन केल्यानंतर सर्व वारकऱ्यांना, तमाम बांधवांना आणि पुणे जिल्ह्याला तर माऊलींना म्हणलं मी माझ्या स्वयंपूर्तीने मी हेलिकॉप्टर सौजन्य देईल असं मी एक वर्षापूर्वी जाहीर केलं होतं. आणि मग त्याप्रमाणे आज माऊलींच्या नियोजनाखाली साधारणतः सकाळी आम्ही 6 वाजता ओतूरमधून निघालो, 8 वाजता भंडारा डोंगरावरती गेलो आणि भंडारा डोंगर देवस्थान आणि देहू देवस्थान यांच्या प्रतिनिधींनी आमचं अतिशय भावपूर्ण असं स्वागत केलं आणि आम्हाला तिथं सगळे आमचा यथोचित मान सन्मान केला, आमच्या हातामध्ये पादुका दिल्या आणि तिथून त्या खाली हेलिकॉप्टरने आणल्या आणि हेलिकॉप्टरमध्ये माझा बसण्याचा हा पहिलाच अनुभव होता. आदरणीय माऊली महाराज आणि तुकाराम महाराजांची काहीतरी आमच्या कुटुंबामागं पुण्य असेल म्हणून आम्हाला हा मान भेटला आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये वास्तविक पाहता हा सोहळा दुपारी 3 वाजता हा सोहळा संपन्न होणार होता, पण काल अचानक पाऊस आला आणि पावसाच्या वातावरणामध्ये हेलिकॉप्टर कंपनीच्या मालकांनी आमच्याकडे रात्री संपर्क साधला की अपरिहार्य कारणामुळं आणि तांत्रिक अडचणीमुळं आम्ही तुम्हाला उद्या लँडअप करू शकत म्हणजे टेकअप करू शकत नाही, म्हणून सकाळी करू शकता. म्हणून रात्री अतुल शेठ बेनके होते, माऊली महाराज होते आणि ओतूरचे सगळे बोईट डमाले असतील, विनायकराव तांबे असतील, तुषार थोरात असतील, हे सगळे मंडळींनी आम्ही सगळी मिटिंग घेतली आणि सकाळच्या पारी ते टेकअप करून इथं आणायच्या पादुका ठरल्या. त्याप्रमाणे आणि याच्यामध्ये एक खेदाची बाब अशी होती की आमचं पूर्वनियोजनमध्ये माऊलींच्या सांगण्यानुसार असं होतं की कोठणचं खंडोबा देवस्थान, आण्याचं रंगनाथ स्वामी देवस्थान, आळ्याचं रेडेश्वर देवस्थान, लेण्याद्री देवस्थान, नळवण्याचा खंडोबा देवस्थान, ओझरचे गणपती देवस्थान ही आपली शिवजन्मभूमी असल्यामुळं शिवनेरीवरती पुष्पवृष्टी करण्याचा आमचा मानस होता. परंतु पाऊस, क्लायमेट आणि तांत्रिक अडचणीमुळं आम्ही या ठिकाणी पुष्पवृष्टी करू शकलो नाही. याबद्दल मी त्या संबंधित गावच्या ट्रस्टींचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही तुमच्या देवस्थानाला पुष्पवृष्टी करू शकलो, तुमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या देवस्थानाला पुष्पवृष्टी करू शकलो नाही, म्हणून मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि सकाळी ठीक 10 वाजता आम्ही तिथून टेकअप झालो आणि 10:15च्या दरम्यान चैतन्य महाराज मंदिर आणि कपर्दिकेश्वर देव धर्म संस्था देवधर्म संस्था यांच्या कलशा यांच्या मंदिरावरती आम्ही पुष्पवृष्टी केली आणि ठीक 11 वाजता कोळमाथा येथील दत्त मंदिरामध्ये आपण पादुका इथं विसावल्या आणि दुपारी 3 वाजल्याप्रमाणे 3 वाजता मिरवणूक चालू करायची असं ठरल्याप्रमाणे चालू होत आहे. माऊली महाराज पण या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्हाला सर्वांचे आमचे मार्गदर्शक गंगाराम डुमरे
स्वागत करूया.
आणि आपण हे बघा माऊली आलेले आहेत, आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करूया. एक मिनिट फक्त उभे राहूया. या माऊली, तसं चालू राहू दे, चालू राहू दे, इथं येऊ द्या ना
महाराज या.
यो इकडे माऊली.
पुंडलिक वरदे
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माऊली महाराज त्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या संख्येने आणि त्यांच्या सर्वांच्या वारकऱ्यांच्या उपस्थित कार्यक्रमाची सुरुवात व्हावी आणि मी सगळ्यांच्या वतीने विनंती करते की माऊलींनी मनोगत व्यक्त करावं.